Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वटपौर्णिमेसाठी किंवा कोणत्याही घरगुती कार्यक्रमासाठी किंवा लग्न समारंभासाठी नवीन साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ट्रेंडिंग साड्या एकदा नक्की बघा, कारण कोणतीही नवीन साडी घेण्याआधी सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन तुम्हाला माहीत असायला हवे. सणावारासाठी शक्यतो आपण सिल्क साडी, काठपदर साडी, पैठणी साडी अशा प्रकारच्या पारंपरिक लुक देणाऱ्या साड्यांची निवड करत असतो. जर तुम्हाला ही पारंपरिक लुक देणारी साडी घ्यायची असेल तर सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेली, डिमांडिंग असलेली नारायणपेठ पैठणी साडी तुम्ही खरेदी करू शकता. या साडीवर आकर्षक गोल्डन जरी बुट्टी डिझाईन असून आकर्षक काठामध्ये या साड्या अधिकच अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक वाटतात. जर तुम्ही अजून नारायणपेठ साडी ट्राय केली नसेल तर सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेली ही लेटेस्ट नारायणपेठ पैठणी साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. लग्न समारंभात तर या साड्यांची खूपच डिमांड आहे. या साडीची किंमत 2500च्या दरम्यान आहे. या साडीमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज पाहायला मिळतात आणि क्वालिटीनुसार त्याची किंमत ठरत असते. सध्या अशा मऊसूत फॅब्रिकच्या कांजीवरम पटोला साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. प्युअर जरी पटोला डिझाईन आणि मीना जरी विविंगमध्ये या साड्या पाहायला मिळतात. पटोला प्रिंट आणि पैठणी यांचे मस्त मिश्रण असलेली ही साडी देखील खास प्रसंगी नेसण्यासाठी एक बेस्ट पर्याय आहे. पारंपरिक आधुनिक लुकच्या या साडीची किंमत 1500च्या दरम्यान आहे. सध्या अशा प्युअर टिश्यू ऑर्गॅन्झा साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सणावारासाठी मॉडर्न वेअर साडी घ्यायची असेल तर तुम्ही ही stunning graceful modern wear organza sari नक्कीच ट्राय करू शकता. या साडीवर सेक्वेन्सी वर्क असून साडीचा बॉर्डर नाजूक थ्रेड वर्कचा आहे. या साडीमध्ये ट्रेंडिंग असे पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. सिम्पल येट ग्रेसफुल स्टायलिश पॅटर्नच्या साड्या 1550 ते 1650च्या दरम्यान आहेत. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. ही साडी नेसल्यानंतर कशी दिसते त्यासाठी हा साडीचा रेफरन्स व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या तिन्ही साड्या या सध्याच्या हाय डिमांडिंग आहेत, खूपच ट्रेंडिंग आहेत. नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी घ्या. या साडीमध्ये तुम्ही खूप आकर्षक दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. दिवसभर कम्फर्टेबल वाटतं म्हणून अनेक जणी गाऊन वापरतात. जर तुम्ही देखील दिवसभर गाऊन घालत असाल तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सध्या फॅशनमध्ये असलेल्या गाऊनचे लेटेस्ट पर्याय शेअर केले आहेत. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता.